नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही आर्यनचं अंकुर विनायक ही जात साधारणतः मार्च महिन्यात लावली होती. त्यानंतर आमच्या प्लॉटवर बऱ्या प्रमाणात किडीचं प्रमाण होतं आणि साधारणतः एक महिना झालं, एका महिन्यापासून आपण डॉक्टर Amol omase सरांचं मार्गदर्शन घेत आहे आणि त्या मार्गदर्शनानुसार आम्ही रोज 500 किलो साधारणतः माल तोडतो आहे. 500 किलो मालामध्ये साधारणतः आमचे जवळपास 90% आळी कवर झाली, म्हणजे 10% फक्त आळीचं प्रमाण आहे. आणि सरांचं मार्गदर्शन एकदम छान आहे, अतिशय उत्तम, एक टॉप क्वालिटीचा माल आहे. हा तुम्हाला माल दावला जातो, <clears throat> असा माल आहे. साईज वगैरे थोडं आपलं पावसामुळं शेड्यूल थोडं मागं पुढं झालं फवारणी करण्याचं, परंतु माल एकदम टॉप क्वालिटीच निघाला आहे. की तुम्हाला झाडाची ग्रोथ वगैरे बघायला मिळेल, त्या प्रकारचा माल आहे असा, ही साईज, आणि मार्केटला एकदम टॉप क्वालिटीचा माल जातो. त्यामुळे सरांबद्दल सरांचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. खरंच सरांचं मार्गदर्शन जर नसतं लाभलं तर आम्ही हा प्लॉट काढून टाकायच्या मार्गावर होतो, परंतु सरांचं मार्गदर्शन भेटल्यापासून आम्ही साधारणतः ह्या प्लॉटची एवढी ग्रोथ झाली की खरंच सरांना खूप खूप मायापासून धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांना बी माझा एक संदेश आहे की आपण डॉक्टर Amol omase सरांचं मार्गदर्शन घ्या.